चल हे हरणे सरक, हरणे हरणे सरक. तर मित्रांनो नमस्कार. आता सकाळ सकाळी बैलांना घेऊन आलोय मी. आपल्याला डुबे धरायचेत. चल चिमण
चिमणे चिमणे ये
चिमणी चिमणे. आता वाजलेत सकाळचे आठ. आम्हाला सहा वाजताच धरायचे होते, पण रात्री थोडासा पाऊस आला ना, म्हटलं थोडं वापसा येऊस तर थांबावं, तर त्याच्यामुळं आज सकाळ सकाळी धरले डुबे. थांब रे आणि टिकलं. चल सर्च. हे जास्त काही गवत नाही आपल्या शेतात, पण ह्यावेळेस थोडं थोडं निघते सरजे. आणि आज पण तीन डुबे धरलेत, आई पप्पा मी तिघांनी तीन. आज सकाळीच आपल्या एका तासात तर डुबून झालं. बैलांना बांधले, बैल बसलेत आता. आता आई पप्पा गुरांना चरायला जायची तयारी करतात, त्याच्यामुळेच गुरं ओरडत आहेत. ज्यांना गळ्यात लाकड बांधायचे बांधायचेत ना, तर त्यांच्या गळ्यात लाकड बांधलेत. आता आपले गुरं जाणार आहेत चरायला. मी लवकर काम आवरलं कारण मला जायचं बाहेर. तसं बाहेर गेलं मी व्हिडिओ बनवत नाही, पण आपल्या विषयाशी निगडीत व्हिडिओ असेल आज, तर त्याच्यामुळे आज बनवन मी. जर पाऊस नसेल तर मग बनवेल व्हिडिओ. मी आलोय लांब शर्यत बघण्यासाठी, बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. म्हणजे आज काही काम पण नव्हते शेतातले. काल पाऊस झाला होता ना, तर वापसा नव्हता आणि एक शेत डुबले. बाकी दिवसभर काही काम नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आलोय शर्यत बघायला. हे जरसा बैल आणि हे ना, हे आपल्या वस्तीवरचे बैल आहेत. तो जरसा आणि हे होय हा, हे छोटं पिल्लं आपल्या वस्तीवरचं आहे. आणि परत तो पलीकडचा बैल आहे ना, तर तो आपल्या गावातला बैल आहे. अरे असा डोंगर जर आपल्या गावात असता ना, आपल्या गाया किती चारल्या असत्या नाही का? म्हणजे किती बी लांब जा एकदम. पण इकडं चारा वाढलेला नाही रावलंय, म्हणजे छोटा छोटा चारा आहे. कारण की अगोदरच जनावर चरतायत तेव्हा तिकडं प पुढं डोंगर आहे ना, तर तिकडं जनावर चरतात अगोदरच, तिकडं चरतेत, परत इकडं काही जनावर चरतेत. पण आपल्या गावाला डोंगरच नाही, आपले चरतेत नदीच्या कडेने. थांब रे इकडे एक मिनिट. हम्म.
आता ही गाडी पळाली, गटात तीन नंबर आणलाय गोऱ्याने. लय छान गोरे आहेत, मस्त पळाले आणि थोडं सुद्धा फाटीला टच नाही, काय नाही, मस्त पळाले दोघं पण. हे छोटं पिल्लू. हे मैदान आहे ना लय निवांत ठिकाणी आहे बाबा, म्हणजे इकडं चार पाच किलोमीटर गावच नाही. काय नाव आहे या बैलाचं?
नदीच्या पलीकडून आहे राक्षस म्हणजे छगन.
हा, छगन नाव आहे.
छगन छगन.
वय काय? चार दात.
हा, चार दात.
चार दात. पायरा कोणता याला?
पैरा ते वासरू आहे, ड्रायव्हर लावले.
ड्रायव्हरने लावलंय का? राक्षस भुवन हे बीडचं.
हो, बी.
चाल, ह्याच्या आधी कुठं पळलाय का?
याच्या आधी बैलाचे दुखत होतं बैल, घरीच होता बरेच दिवस.
असं आहे का? हम्म, छान आहे बैल म्हैसूर. चला आता साडेतीन वाजलेत, आता घरी जायचीच वेळ झाली. मी एकदा बैल बघून घेतो. आज गावातले बैल होते ना, तर त्याच्यामुळे इकडं काही जास्त फिरलोच नाही, तिकडंच होतो मी. भैया कुठलेत वासर? गारमाता. कुठं आला? बीड, बीड रोडला, डोंगर किनी. हां हां, छान आहेत. कोण होत आहे त्याला पायरा कोण होता? काय जोडीच पळाली. ह्याच्यासोबत बैल कोणता पळला?
ते सोबत नाही, दोन्ही पळायचे
हे दोन्ही पळायचेत का? कितवा गट आहे?
तर बारा.
बारावा गट. म्हणजे दोन्ही सोबत पळवायचेत का? ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आहे पण दुसरी गाडी पळायला गेली.
आता ह्यांना ड्रायव्हर हलका फुलकाच लागन. लय ज्याचं किती नऊ दहा महिने वय असेल वर्षाचं.
सहा सहा महिन्याची.
सहा सहा महिन्याचे का?
हम्म.
ते सहा महिन्याचं आणि हे सहा महिन्याचं.
हम्म.
घरचेत का घेतलेत खरेदी?
घरचे ते दोन्ही.
घरचेत का?
हा.
मग खिलार काय काय घरी?
हम्म.
हां हां, हे बारीक राव त्याच्यापेक्षा,
त्यापेक्षा बारीक आहे.
छान मेंटेन केलेत राव. पलीकडचं पिल्लू कुणाचं आहे? थांब रे मार्जी. हा दाखायला आणलंय काय?
ते दाखायला आणलंय नुसतं.
लयच बारीक आहे बाबा.
लय ते गाय गाडी बाग पळतो, फटी दाखवून आणायला आणलंय नुसतं.
पाठी दाखवून आलाय. गाडी मागे पळते का? मला वाटतं हे इकडं वाकडी बाबळच्या मैदानात बी आलतं वाटतं हे.
नाही नाही, ते नाही.
ना असलंच होतं एक छोट.
ते खाली होतं, असलंच होतं, जवळायलाच होतं.
हो हो, एवढंच होतं. जवळ. हा, जवळायलाच होतंय. हे कुठलं असं गड्या?
ते आता स्वतः
सावताड्याचे का? काय नाव आहे?
नाव काय काय.
इकडं पण छान बैल आहेत राव, सम्राट सुंदर. बहुतेक मालक बऱ्याच बैलापेक्षा नाहीत. काही काही लोक ना लयच कामापेक्षा जास्त गरम करतात बैलांना विनाकारण, आणि लकील त्यांच्या गाड्याच फोन होतात. बाकी इकडं पण छान आहे पिल्लू. आबाळ आले, आबाळाचं वातावरण झालंय. आता घराकडे जावंच लागेल. आता जाणारच आहे मी, अर्ध्या तासात घरी जाणार आहे. फक्त एकदा बैल बघून घेतो आणि मग जातो घरी. छान आहे राव बैल.
इकडं पण बैल छान आहेत. मी गट आणि तिकडं म्हणजे शर्यत थोडीच बघतो आणि बैलच जास्त बघतो. हा पण बैल छान आहे, हाईट छान आहे ह्याला. बहुतेक दोन दात असेल आता सध्याला. तर हा बैल पण छान आहे, सड पातळ शरीर ठीक, पण हा थरथर का करत असेल? थंडी वाजत असेल का त्याला? थोडं लक्ष दिलं ना तर त्याच्या पाय मांड्या आणि पुढच्या पायापाशी थरथर करतोय. काय माहित भीकड असेल. हे पण छान बैल आहेत हा, त्याने गट काढला पलीकडच्याने तो, आणि त्याला पायरा होता तो पलीकडे बसलाय तो बैल. हा बैल पण छान आहे राव. लय हे लांब बांधलेत बैल. आता आपल्याला जायचंच घरी थोड्या वेळाने. हे इकडं पण छान आहेत. हे लोकेशन लय भारी हा, मस्त सगळ्या डोंगरच आहे सगळीकडं. आता आम्ही पण चाललोत घरी. चलो आता निघतोच घरी, उशीर झालाय. शर्यत बघायची म्हणलं ना दिवसच जातो पूर्ण. आता सात वाजले मला घरी यायला, म्हणजे मी दमादमाने आलो हळूहळू. सात वाजले आणि लांब पण होते, पण वाड्यावरचे बैल पहिली वेळ जाणार होते ना, तर त्याच्यामुळे गेलो. आणि मित्राची बी लय गडबड होती, तर त्याच्यामुळे शर्यत लांब पण होती, पण तरी पण गेलो होतो मी. आणि पूर्ण दिवस गेला बाबा शर्यतीत. आता फक्त घरचे तर कामं सगळे झालेत, पण इथं मोबाईलवरच छान बघायला भेटते शर्यत. पण तिथं जरा म्हणजे आजूबाजूचे बैल बघता येतात तिथं गेल्यानंतर फक्त, म्हणजे बाकीचे. आता शर्यत तर फोनवर पण बघता येते. चला आता ह्या पांढऱ्या वासराला मी पाणी पाजतो, कारण ह्याला आईने घरी जागेवर बकेटीने पाणी पाजलं होतं, तर ते बकेटीत पाणी पिलं नाही आणि माझ्याशिवाय ह्याला कोणी सोडतच नाही. ते मारीतं पण दुसऱ्यांना आणि ओढतं सारखं, कंट्रोल होत नाही ना, तर त्याच्यामुळं माझ्याशिवाय ह्याला कोणी सोडत नाही. म्हणजे जर डाळिंबात बांधला असेल ना तर मग आणतात, पण इथं जागेवर असेल ना तर मग माझ्याशिवाय ह्याला कोणी सोडत नाही. त्याला पाणी पण जागेवरच दाखवलं होतं मग त्याला, आणि ते जागेवर पाणी पिलं नाही बकेटमध्ये, त्याला आता मी सोडून हा दोर नेतो, पाणी पिते का बघतो, त्याच्यानंतर त्याला दूध पाजतो आणि दूध पाजून झाल्या मग त्याला खुराक चारतो मी. कारण त्याला लय वाईट सवय, त्याला मारायची सवय लागली ना जरा, म्हणजे पाठीमागून उडी मारायची ना आणि धडकतं माणसाला, आणि लहान आहे ना त्याच्यामुळे त्याला मारता पण येत नाही, मग त्याच्यामुळं त्याच्या कोणी वाटत जात नाही. मग आता मी आलोय ना तर ह्याला पाणी दाखवतो अगोदर, मग आधी तुला पाणी, मग त्याच्यानंतर हे. आणि ह्याने जर असंच केलं ना, मारत राहिलं ना, मग ह्याला कोणी सोडायचं पण नाही आणि काहीच नाही. खरंच तहान लागली यार ह्याला, पाणी पितंय. हा बकेटीत घरी पाणी पिलं नाही. आणि म्हणजे हे जर मोठं असतं ना मग भैयाने याला लय मारलं असतं आणि ह्याला पाणीच दाखवलं असतं, पण लहान आहे मारता येत नाही. मग भी मारलं ना मग भेकडपणा घेतं आपलं ते, म्हणजे माणूस लांबून बघितलं ना तरी पण भीतं, त्याच्यामुळं लहान याला मारता येत नाही. बघा आता मी पाणी आणलं, किती मोठं पोटभर पाणी पिलं. मला जर उशीर झाला असता ना यायला तर बिन पाण्याचं राहिलं असतं. असलं नखरेबाज वासरू हे.
चल, ह्यानी अंधारच केला मला सगळा. बस बस बस, थांब थांब थांब. ह्या पिल्ल्याला आणि हरण्याला अ, बैल पोळ्याला मोरकी घालायची ना, काढायचीच नाही. नंतर त्यांना मोरकी रेग्युलर करून टाकायची, मोरकीलाच बांधायची ते. आणि दसऱ्याला दोघाला पण व्यसन घालून घ्यायच्या. दसऱ्याच्या टायमाला, दसरा दिवाळीच्या टायमाला हरण्याला आणि ह्या पिल्ल्याला मी व्यसन घालून घेणार. ऐकतच नाही, कंट्रोलच होत नाही.